निवडणुकांचे निकाल लागले महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचे आणि त्यानंतर जवळपास 10 दिवसांचा कालावधी लोटून गेल्यानंतरही या राज्यातलं जे काही नवीन सरकार जे आहे, जे बसणार आहे, त्याचा पत्ता नाही आहे. ते अडलंय कशा वाचून? तर आधी मुख्यमंत्रीपदावर बसणार कोण हा घोळ सुरू झाला. मग मुख्यमंत्रीपद भारतीय जनता पक्षाला, म्हणजे ज्याच्याकडे या mahayuti त 132 जागांचं संख्याबळ आहे, त्या भारतीय जनता पक्षाला दिलं जाईल असं जवळजवळ नक्की झालं. कारण आधी या mahayuti तले जे सहकारी आहेत अजितदादा पवार यांनी पहिला बिनशर्त पाठिंबा देऊन टाकला. थोडीशी खळखळ शिंदे गटाकडून सुरू असताना त्यांनी गेल्या रविवारी पत्रकार परिषद घेऊन स्वतःच सांगून टाकलं की दिल्लीत बसलेले भाजपचे जे पक्षश्रेष्ठी आहेत म्हणजे मोदी आणि शहा, हे जे ठरवतील तोच मुख्यमंत्री असेल. आता भाजपचा मुख्यमंत्री असेल ही काळ्या दगडावरची पांढरी रेष झाली असं समजून आपण मागचे काही दिवस वाट पाहतोय की आता मुख्यमंत्रीपद कुणाला मिळणार हा एक वेगळा प्रश्न सोडला तर मुख्यमंत्रीपद हे भारतीय जनता पक्षातलाच कोणीतरी एक जो आहे तो सांभाळणार आहे हे जवळपास निश्चित झालेलं आहे. आणि त्या परिस्थितीत मुख्यमंत्री पदावरचा जो चेहरा आहे तो अद्याप ठरत नाही आहे किंवा त्यामुळे हे सरकार जे आहे ते सरकारची स्थापना किंवा सरकारचा शपथविधी हा लांबत चालला आहे, असं जे काही चित्र निर्माण झालं, या चित्राचा, ह्या सगळ्या गोंधळाचा म्हणा किंवा या सगळ्या गदारोळाचा फायदा दिल्लीत बसलेल्या काही जे ज्याला आपण लुटियन्स पत्रकार वगैरे म्हणतो, त्या लुटियन्स पत्रकारांची जी खान मार्केट गँग आहे ना, त्यातल्या बऱ्याच लोकांनी मग बावड्या उठवायला सुरुवात केली. आता राजकारण म्हटलं की ज्या राजकारणात कुठेतरी अस्थिरता, अनिश्चितता असे काही प्रकार सुरू झाले, तसं वातावरण निर्माण झालं की ही जी काही मंडळी असतात ना कुंपणावर बसलेली, त्यांचं फावतं आणि ती लोकं जी आहेत ते अशा प्रकारच्या अफवा वावड्या उठवायला सुरुवात करतात. आता होतंय काय की eknath shinde हे नाराज आहेत. ते नाराज यासाठी आहेत की त्यांना अपेक्षा होती की मागच्या 2.5 वर्षात ज्या पद्धतीनं त्यांनी मेहनत करून महाराष्ट्रातला जो काही सावळा गोंधळ निर्माण झाला होता, जे सुरुवातीला 19ला shivsena, राष्ट्रवादी आणि congress अशा अनैसर्गिक युतीत सहभागी झाली. एक महाविकास आघाडी नावाचं एक कडबोळं तयार झालं आणि या कडबोळ्यावर यथेच्छ टीका करत भारतीय जनता पक्ष जवळपास 2.25 वर्ष महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होता. म्हणजे महाविकास आघाडीला नाकी नऊ करून सळो की पळो करून सोडलं होतं. devendra fadnavis विरोधी पक्षनेते म्हणून अतिशय उत्तमरित्या काम करत होते. सरकार पक्षाला कसं अडचणीत आणायचं याचा उत्तम नमुना जर पॉलिटिकल सायन्सच्या विद्यार्थ्यांना कुठे शिकायचा असेल तर त्यांनी 2019 ते 2022 हा जो काही कालखंड आहे त्या कालखंडाचा जरूर अभ्यास करावा. कारण जोवर महाराष्ट्रातलं जे महासत्तांतर आपण जे म्हणतो ते झालं नव्हतं तोवर काय परिस्थिती होती महाराष्ट्रामध्ये. uddhav thackeray नावाचा मीडियाने उभा केलेला बागुलबुवा, नंबर 1 CM, कुटुंब प्रमुख, कोमट पाणी, पाटणकर काढा असा खऱ्या अर्थानं काळजीवाहू मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला होता. जो काळजीवाहू मुख्यमंत्री घरात बसून काळजी घेत होता महाराष्ट्राची, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांच्या सगळ्या कुबड्या घेत सोबत या व्यक्तीनं राज्य चालवण्याचा प्रयत्न केला. या राज्याच्या मुख्यमंत्र्याचं अधिकृत निवासस्थान जे आहे, शासकीय बंगला जो आहे वर्षा, त्या वर्षावरही यांची जी काही दरबारी मंडळी चांडाळ चौकडी जी होती ती तिथे जाऊन बसायची आणि तिथे त्यांच्या वेगवेगळ्या वसुल्या, खंडण्या, वर्गण्या यांच्या पावती पुस्तकांचा लेखाजोखा मांडला जायचा. स्वतः मुख्यमंत्री हे बांद्र्यातच मातोश्रीवर, मध्येच त्यांचं आजारपण आलं, मध्येच त्यांच्या मानेवर मोठी गंभीर शस्त्रक्रिया झाली, मग त्यांची अवस्था अशी झाली होती की खाजवायचं कसं असाही त्यांना प्रश्न पडला होता. ह्या सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवल्या तर यातलं एकच फलित की त्या सगळ्या गोष्टींमध्ये महाविकास आघाडीचे जे काही लोक होते, sharad pawar आणि sanjay raut, त्यांना आपण या महाविकास आघाडीचे शिल्पकार म्हणतो, या दोघांच्या सुप्त मार्गदर्शनाखाली आणि गुप्तपणे चाललेलं हे सगळं राज्याचं शकट जे हाकलं जात होतं ते नेमकं कसं चाललं होतं, कुठून खंडण्या येत होत्या, कुठून वर्गण्या वसूल केल्या जात होत्या, हे सगळं महाराष्ट्रातली जनता उघड्या डोळ्यानं पाहत होती. आणि हे उघड्या डोळ्यानं पाहता यावं यासाठी प्रयत्न करणारे devendra fadnavis अगदी जीवतोड मेहनत घेताना दिसत होते आपल्याला. म्हणजे त्यांनी त्या ऑडिओ क्लिप्स जगजाहीर केल्या, काही व्हिडिओज व्हायरल केले, त्यांच्याकडे असले ते पेन ड्राईव्ज, 50-50 60-60 GBचा माल मसाला भरलेले पेन ड्राईव्ह, या पेन ड्राईव्हच्या माध्यमातून महाविकास आघाडीचं खरं स्वरूप, खरं रूप हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर उघड होत गेलं. तसं तसं महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातून हे जे काही तिघाडी सरकार चालू होतं ते उतरत गेलंच होतं.
आणि एका क्षणी असा तो उद्रेक झाला, eknath shinde बाहेर पडले, मग भाजप आणि शिंदे गट यांनी जी हक्काने मागून घेतलेली, खांद्यावर घेऊन पुढे चालवलेली shivsena यांचं युती सरकार महाराष्ट्रात स्थापन झालं. त्यानंतर या सरकारवर सातत्यानं जे आरोप केले जात होते, विशेषतः शिंदे गटावर. आता झालं असं होतं की शिंदे आणि त्यांच्यासोबत आलेले 40 आमदार, त्यांना पाठिंबा देणारे 10 अपक्ष आमदार, या सगळ्यांना गद्दार, 50 खोकेबाज असे आरोप आणि अशी दूषणं लावत सातत्यानं त्यांचं प्रतिमाभंजन सुरू होतं. एवढी इमेज वाईट करून ठेवली होती या 40-50 जणांची, कुणी तर या मीडियानं. आणि तसं असताना पुढची जी काही वर्ष दीड वर्षाची जी इनिंग मिळाली एकनाथ शिंदेंना खेळायला, ती इनिंग त्यांनी नेटाने खेळली. एका बाजूला devendra fadnavis त्यांचा जो सुशासनाचा जो काही एक अजेंडा आहे तो राबवत होते. या राज्यात नवे उद्योग कसे येतील, नवीन विकास योजना कशा राबवल्या जातील, मेट्रो असो, कोस्टल रोड असो आणि इतर ज्या विकासाच्या मार्गावर चालणाऱ्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना यांच्या पाठी उभा राहणारा एकमेव माणूस devendra fadnavis. एक बाजू त्यांनी लावून धरली होती, दुसऱ्या बाजूला लोककल्याणकारी योजना म्हणजे अगदी शेतकऱ्यांना जे केंद्रातून सहाय्य मिळतं त्याच्यात तेवढीच भर टाकत ते दुप्पट करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळावं यासाठी अग्रक्रम आणि प्राधान्य देणारे eknath shinde असोत. मग लाडकी बहीण योजना तर आता आली, पण यांचा बहिणींबद्दलचा जो कळवळा आहे तो यापूर्वीही दिसला आपल्याला वर्ष दीड वर्ष आधी. त्यांनी काय केलं तर सगळ्यात आधी STचा प्रवास जो आहे तो या त्यांच्या लाडक्या बहिणींसाठी अगदी थेट अर्ध्या तिकिटावर आणून सोडला. काही ज्येष्ठ वयोवृद्ध अशा मंडळींना तो फुकट करून टाकला. जी ST या महाविकास आघाडीच्या कालखंडात डबघाईला गेली होती, तिथे मोठं आंदोलन झालं होतं आणि त्या 6 महिन्यांच्या संपकाळात जे आपण पाहिलं चित्र, त्यात असं चित्र दिसत होतं की आता STचा गाशा गुंडाळतील, हे महामंडळ बरखास्त करून टाकतील, पूर्णतः खाजगीकरण होईल. 124 ST कर्मचाऱ्यांचा या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान झालेला मृत्यू, त्यांचे लागलेले शाप, तळतळाट, या सगळ्या गोष्टी पाहता मी त्या आंदोलनात स्वतः सक्रिय सहभागी असताना मला असं वाटत होतं की STवर आता कुणाचीच माया उरलेली नाही आहे. म्हणजे बंद असताना ज्या पद्धतीने काही सामान्य लोकच शिव्या घालत होते की त्यांच्यापासून आमचं काही अडत नाही, आणि सरकारची माया एवढी पातळ झाली होती की त्यांचं काही ST कर्मचाऱ्यांकडे लक्ष जातच नव्हतं. या परिस्थितीत कुठलेच होप्स नसलेला माणूस काय म्हणू शकतो, तर यांचं काही खरं नाही.
अशा STला नवसंजीवनी कुणी दिली? eknath shinde. त्यांनी या ज्या काही योजना आणल्या ज्यातून थोडा बोजा सरकारवर पडला असेल निश्चित अर्थखात्यावर, पण त्यामुळे ST सुरुवातीच्या काळात जी डबघाईला चालली होती तिचा महसूल वाढला, STकडे लोकांचा ओघ वाढला, कल वाढला, STचे प्रवासी दररोजचे प्रवासी वाढले आणि त्यातून हळूहळू STचा महसूल वाढला. म्हणजे ST महामंडळ तोट्यात गेलेलं नाही, ते पुन्हा जोमानं काम करू लागले. ST महामंडळाचा तोटा हा जो काही त्याला नाव दिलं गेलं संचित तोटा, हा संचित तोटा नेमका काय असतो हे मी संपकाळात बऱ्याचदा तुमच्यापुढे मांडलेलं आहे. पण हा तोटा आहे ना, संचित तोटा, तो बागुलबुवा उभा केला आहे ह्या STच्या प्रशासनातल्या बाबू लोकांनी. कर्मचाऱ्यांना विचारा, तुम्हाला ते व्यवस्थित समजावून सांगतील की ST अजिबात जर नीट चालवली तर अजिबात तोट्यात जाऊ शकत नाही. तर या STला नवसंजीवनी देण्याचं काम शिंदेंनी केलं. त्यानंतर अनेक योजना आणल्या, वयोश्री योजना असेल किंवा नंतर मग सगळ्यात त्यांची जी सिग्नेचर योजना जी होती लाडकी बहीण योजना, ती अगदी निवडणुकीच्या आधी 6-8 महिने आली, तिचा गाजावाजा झाला, महिलांच्या खात्यात पैसे आले. अगदी नोव्हेंबरचेही, ऑक्टोबर नोव्हेंबरचे निवडणुकीच्या आचारसंहितेचा त्याच्यावर फटका बसू नये म्हणून दिवाळीची जी काय भाऊबीजेची भेट होती ती यांनी आधी देऊन टाकली. हे सगळं एवढं सचोटीनं आणि मेहनतीनं केलेल्या शिंदेंनी ज्या पद्धतीनं देवेंद्रजींच्या प्रशासनाला किंवा सुशासनाला एक प्रकारे हातभार लावला एका बाजूने, दुसऱ्या बाजूला त्यांनी या सरकारची जी इमेज आहे ना, ती इमेज लोककल्याणकारी योजना राबवणारं सरकार किंवा जनतेशी नाळ जोडलेलं लोकाभिमुख सरकार अशी त्या सरकारची प्रतिमा बनवण्यात शिंदे साहेबांनी सगळ्यात मोठा वाटा उचलला होता. आता या सगळ्या गोष्टींमुळं म्हणजे sanjay raut वगैरे मंडळी ज्या पद्धतीने टीका करायची त्या टीकेला उत्तर eknath shinde दिलं होतं. eknath shinde हे काय प्रॉक्सी CM नव्हते आणि सुपर CM devendra fadnavis नव्हते, हे सिद्ध झालं. निवडणुका लागल्या, त्या निवडणुका एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या. eknath shinde पुन्हा CM होतील असं जवळपास 60-70% जनतेला महाराष्ट्रातल्या वाटत होतं. आता असं झालंय की महायुतीतल्या घटक पक्षांना मिळालेल्या जागा त्याचा विचार करता, सारासार विचार करता, ज्या भाजपला जास्तीत जास्त जागा मिळालेल्या आहेत त्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा असं जर त्यांना वाटत असेल तर त्यात काही गैरही नाही. आणि ते आनंदाने आधी अजितदादांनी मान्य केलं आणि नंतर थोडीशी खळखळ करत म्हणा किंवा नाराजी व्यक्त करत शिंदेंनीही मान्य केलेलं आहे. पण हा झाला महाराष्ट्रातला किंवा महायुतीच्या घरातला एक वादाचा विषय असो किंवा भांड्याला भांडं लागलं असं म्हणू. पण तिकडे दिल्लीत मी ज्या खान मार्केट गँगबद्दल बोलत होतो त्या खान मार्केट गँगनं अशा पुड्या सोडायला सुरुवात केलेली आहे. आता बघा, दिल्लीतले पत्रकार जे जे हिंदी भाषी आधी कुठल्या तरी चॅनल्सला होते, मोठमोठ्या संपादक पदावर वगैरे होते, तिथे कुठेतरी पार्श्वभागावर लात मिळाली किंवा काय झालं, काही खटकलं म्हणून त्यांनी सोडलं आणि त्यांना यूट्यूब चॅनल्स हा एक सोपा मार्ग सापडला. आता ही यूट्यूब चॅनल्स चालवणं त्यांना सोपं का जातं, तर ल्युटियन्स गँगला पदरी बाळगत आधी होते चॅनल्समध्ये असताना हे काँग्रेसवाले आणि काँग्रेसची जी काही पिलावळ आहे ती, कारण त्यांना ही इकोसिस्टीम राबवायचीच असते नेहमी. त्या इकोसिस्टीममध्ये सहभागी होणारी ही जी गँग आहे, खान मार्केट गँग, त्यातल्या पत्रकारांच्या यूट्यूब चॅनलची तुम्ही सदस्य संख्या बघा. मान्य की ते हिंदीत किंवा इंग्रजीत त्यांचे विचार मांडतात, तर राष्ट्रभाषा म्हणा किंवा या देशात सर्वाधिक बोलली जाणारी भाषा म्हणून तिकडे प्रेक्षक वर्ग, प्रेक्षक संख्या आणि त्या चॅनलच्या सबस्क्रायबरची संख्या ही जास्त आहे. या सगळ्या गोष्टींचा फायदा उचलत या मंडळींनी आपापलं असं एक स्वतःचं वलय निर्माण केलेलं आहे आणि तीच मंडळी आज महाराष्ट्रातल्या ह्या पेच प्रसंगावर, सो कॉल्ड, म्हणजे तो पेच प्रसंग आहे की नाही हे मला अद्यापही कळलेलं नाही आहे, कारण हा mahayuti तला एक वैयक्तिक प्रश्न आहे तीनही पक्षांचा. आता तो तीन पक्षांचाही उरलेला नाही आहे, तो shivsena आणि भाजपा या दोन महत्त्वाच्या पक्षांमधला प्रश्न आहे की shivsena काय मागण्या करते, उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार की नाही शिंदे, आणि जर ते स्वीकारणार असतील तर त्यांच्या काय अटी आहेत, ते त्यांचं आपापसात ठरेलच आणि आज भाजपचा गटनेताही ठरेल, त्यानंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. पण दिल्लीतल्या मंडळींनी काय केलं आहे तर महाराष्ट्रातल्या पेच प्रसंगावर, या सगळ्या घटनाक्रमावर आपली अक्कल लावून एक प्रकारे ही सगळी मंडळी ना खरकटी मंडळी. आणि मी खरकट का म्हणतो, कारण जी उष्टावळ काँग्रेसवाले फेकतात ना ती उचलायची आणि आपलं घर चालवायचं, हे सगळे करणारे हे सगळे खान मार्केट गँगवाले, सो कॉल्ड पत्रकार. आणि त्यांनी ज्या पद्धतीनं आता एक नरेटिव्ह चालू केलं आहे की eknath shinde हे त्यांच्या गावी गेले निघून, मग ते का गेले, ते नंतरही जाऊ शकले असते, मग ते आत्ताच का गेले, मग त्यांच्या गावी नेटवर्कच नाही, मग त्यांनी not reachable होण्याचं का ठरवलं, या सगळ्यांचं त्यांनी त्यांच्या बुद्धीला पटेल, त्यांच्या राजकीय भूमिकांना सोयीचा वाटेल असा अर्थ लावायला सुरुवात केली आणि तो कसंही करून भारतीय जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला जातो. तर महाराष्ट्रातली जनता devendra fadnavisanना ओळखते, एकनाथ शिंदेंना ओळखते, मोदी आणि शहांनाही ओळखते. eknath shinde हे नाव किंवा devendra fadnavis हे नाव भारतभरच्या जनतेला माहीत असणं कितपत रास्त आहे, कितपत शक्य आहे, हा एक वेगळा प्रश्न आहे. बरेच लोक दुसऱ्या राज्यांमधले जे आपल्या राज्याच्या पलीकडे राजकीय विचार करतच नाहीत, शेजारच्या राज्याचा मुख्यमंत्री कोण हे जर त्यांना विचारलं तर बाबाजीचा ठुल्लू असं सगळं असतं. आता आमच्या या स्टुडिओच्या बिल्डिंगचे जे काही गेटकीपर्स आहेत किंवा इथले सिक्युरिटीवाले आहेत, सगळे उत्तर भारतीय बिहारी आहेत.
त्यांना मागे एकदा कोणीतरी सांगितलं की इथे हा स्टुडिओ आहे, तर तिथे कदाचित राजकीय नेते येतात, कोण येतात ते कोणीतरी सांगितलं की CM येतात, तर कोण CM? त्यांना CMचं नाव माहिती नाही महाराष्ट्राच्या. कोण योगी बाबा अरे असं एकाने विचारलं होतं. तर म्हटलं योगी बाबा माझ्या स्टुडिओला येतील तो तर माझ्यासाठी फार मोठा दिवस असेल, आनंदाचा दिवस असेल. पण महाराष्ट्राचा जो कोणी CM असेल तो तरी आमच्या स्टुडिओत आला पायधूळ झाडायला तरी आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आता हा झालं थोडंसं विषयांतर झालं. मूळ मुद्दा हा की या लुटियन्स गँगनी नवीन गणितं जुळवायला सुरुवात केली. आता लुटियन्स गँगमधले काही म्हणजे मुख्य ठराविक नावं जी आहेत ती मी सांगतो. म्हणजे अभिसार शर्मा असो किंवा तो पुण्यप्रसून वाजपेयी असो, या मंडळींनी, सत्य हिंदीवाले ते सगळी गँग, या लोकांनी काय केलंय तर शिंदेंची जी ताकद आहे ती ताकद sharad pawar, uddhav thackeray आणि congress ची ताकद, यांची ताकद एकत्र केली तर हे जवळपास 100च्या आसपास जातात. आणि मग ते 100च्या आसपास गेले तर मग वरचा जो काही बहुमतासाठी जो आकडा कमी पडतो तो आकडा अजितदादांकडून पूर्ण करून घेता येऊ शकतो. जर काका उद्या शिंदे साहेबांसोबत आले आणि त्यांना मग uddhav thackeray आणि congress चाही पाठिंबा लाभला तर ajit pawar काय भाजपसोबत राहत नाहीत. असा एकंदर सगळा कयास लावून यांनी शिंदेंना थेट पंतप्रधान पदाची ऑफर दिलेली आहे. मी सकाळीच तो एक व्हिडिओ पाहिला त्या पुण्यप्रसून वाजपेयींचा, की त्यांनी सांगितलं की तुम्ही जे काय करताय, म्हणजे ज्या पद्धतीनं शिंदेंची जी इमेज महाराष्ट्रात झालेली आहे की एक जनतेसाठी राबणारा असा हा मुख्यमंत्री आहे, दिवसरात्र एक करून काम करतो आणि जनतेसाठी ज्या काही योजना आणल्यात त्या सगळ्या योजना राबवण्यासाठी हा माणूस स्वतः किती त्यात स्वतःला झोकून देतो. ही जी काही इमेज निर्माण झालेली आहे, त्यांची जी काही गद्दार किंवा 50 खोके ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी होत्या, ज्या पद्धतीनं सुरुवातीला राबवल्या गेल्या होत्या, त्या मागे पडत गेल्या होत्या. आता शिंदेंच्या इमेज टॉर्निंगचं काम सुरू झालं, प्रतिमा भंजनाचं काम, की हा लायक मुख्यमंत्री आहे कारण तो जनतेसाठी काम करतोय, लोकाभिमुख सरकारचा एक नेता म्हणून तो शोभतोय, म्हणून त्याला मुख्यमंत्री बनवा असं नाही. तर तुम्ही भाजपला विरोध करताय, अमित शाह, नरेंद्र मोदी यांनी आजवर त्यांच्या सहकारी पक्षांना संपवण्याचं धोरण आखलेलं आहे आणि ते धोरण ते अगदी ओरिसामध्ये असो, बिहारमध्ये असो, चंद्रबाबू नायडू असो किंवा नितीश कुमार असो, या सगळ्यांसोबत हे असेच वागत आलेले आहेत. तुमची जी उपयोगिता होती ती फक्त मागच्या या 2.25-2.5 वर्षांसाठी होती. त्यांना महाराष्ट्रात पुन्हा आपली सत्ता राबवायची होती म्हणून त्यांनी तुमचा वापर केला आहे. आता यापुढे तुम्हाला ते काही मुख्यमंत्री बनवत नाहीत, त्यामुळे अडून बसा.
इकडून झालं तर तुम्ही ज्या पद्धतीनं तुमचे काही 7-8 खासदार आहेत दिल्लीत, ते 7-8 खासदार हीच खरी तुमची न्यूसन्स व्हॅल्यू आहे. नितीश आणि चंद्राबाबूंना सोबत घ्या, शरद पवारांना सोबत घ्या, congress ला सोबत घ्या, uddhav thackeray तुमच्यासोबत येतील. असं करून त्यांना म्हणजे मोदी आणि शहांना दिल्लीत कुठेतरी चेकमेट करायला जा. आणि उद्या असंही होऊ शकतं की भाजपवाले तुम्हाला घाबरतील आणि सांगतील, बाबा तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कशाला बनता, तुम्ही दिल्लीत पंतप्रधान व्हा, NDAचे, शिंदेंना पंतप्रधान बनवतील. आणि जर मोदी शाह ऐकलेच नाहीत तर ही जी काही गँग आहे इंडिया आघाडीची, या इंडिया आघाडीलाही फारशा काही जागा कमी पडत नाहीत बहुमताला. मग जर तुम्ही आलात, चंद्राबाबू नायडू आले आणि नितीश कुमार आले, तर तिकडचं जे सरकार आहे भारतीय जनता पक्षाचं ते अल्पमतात येईल आणि मग हे बहुमतातलं सरकार जे बनेल त्याचे पंतप्रधानही eknath shinde होतील. म्हणजे ज्या एकनाथ शिंदेंना महाराष्ट्रातली जनता आपला फ्युचर CM म्हणून पाहत होती आणि जी काही नाराजी आहे किंवा सो कॉल्ड जे काही वातावरण पसरवलं जाते ते ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाबद्दल आहे. एकनाथ शिंदेंचा आवाका, एकनाथ शिंदेंची जी काही या मातीशी जोडलेली नाळ जी आहे ती सोडून त्यांना थेट भारताचं पंतप्रधानपद द्यायला निघालेले हे जे कोणी हे खरकटे लोक जे आहेत ना, त्यांचा उद्देश एकच आहे, कसंही करून भारतीय जनता पक्षाची इमेज टॉर्न करायची, बिघडवायची. त्यासोबत भारतीय जनता पक्षाला आजवर जे मदत करत आलेत त्यांना कसं संशयाच्या भोवऱ्यात उभं करायचं. आज eknath shinde आपल्या काही योजनांमुळे, लाडकी बहीण योजनामुळे किंवा सगळ्यात आधी त्यांनी जे काही बंड केलं होतं, जो उठाव केला होता, त्या उठावामुळे ते eknath shinde भारतातल्या बऱ्याचशा राज्यांमध्ये आज चर्चेचा विषय आहेत. म्हणजे अगदी ते कामाख्या देवीला गेले होते गुवाहाटीला, तिथली जनता त्यांच्याबद्दल कमालीचं औत्सुक्य बाळगून आहे. ते गोव्यात गेले होते, गोव्यातल्या जनतेला महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याबद्दल सगळं माहिती असतं. UP, Bihar, Madhya Pradesh, Rajasthan ही काही जवळची राज्य आहेत महाराष्ट्राच्या, अगदी कर्नाटक आपल्या बांधाला बांध लागून असलेलं, या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची चर्चा होते. त्यात हे मुख्यमंत्री थोडेसे कलाकार आहेत, बंड केलं शिवसेनेत, त्यानंतर पुढचे 2.5 वर्ष ज्या पद्धतीनं हे राज्यशकट हाकलं आणि एक बंडखोर म्हणून आल्यानंतर त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं, ही सर्वात मोठी गोष्ट. ते मिळालेलं मुख्यमंत्रीपद ते त्यांनी योग्य आहे, सत्पात्री मिळालेलं आहे हे त्यांनी दाखवून दिलं. या सगळ्या गोष्टींमुळे एकनाथ शिंदेंना सुरुवातीला ज्या पद्धतीने गद्दारनाथ किंवा 50 खोकेबाज असं जे काही प्रोजेक्ट केलं जात होतं, ती सगळी इमेज त्यांनी सुधरवत आणली आणि आज ते एक उत्तम मुख्यमंत्री, उत्तम प्रशासक आणि एक लोकांसाठी झटणारा नेता.
अशी एक प्रतिमा घेऊन आज महाराष्ट्रात जितके लोकप्रिय आहेत तितकेच ते भारतातल्या इतर राज्यांमध्येही थोड्या थोड्या प्रमाणात लोकप्रिय झालेले आहेत. किमान त्यांच्या नावाची चर्चा तरी होते. आता ही जी काही चर्चा जी सकारात्मक आहे ती एकनाथ शिंदेंना उद्या राष्ट्रीय पातळीवरचा नेताही बनवू शकते. मी मागे माझ्या एका व्हिडिओत बोललो होतो, यांनी उपमुख्यमंत्रीपद नाही स्वीकारलं इकडे, जर मनात नाराजी असेल तर, आणि त्यांना गृहखातंही नाही मिळालं तर त्यांनी पूर्णतः या सरकारला बाहेरून पाठिंबा देऊन निव्वळ shivsena नावाची जी संघटना आहे, जे त्यांनी आपल्या धर्मवीर 2 मधून संदेश देण्याचा प्रयत्न केला होता की shivsena आणि हिंदुत्व हे मी माझ्या खांद्यावर घेऊन निघालोय, तर ह्या दोन्ही गोष्टी वाढवायच्या असतील आणि शिवसेनेला पुन्हा राष्ट्रीय पातळीवरचा एक कट्टर हिंदुत्ववादी पक्ष किंवा संघटना म्हणून त्याला ते गतवैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर शिंदेंना मेहनत करावी लागणार. आता ही मेहनत करायला तयार झालेला माणूस किंवा नेता जर अशा पद्धतीनं ह्या असल्या ट्रॅपमध्ये अडकवला जात असेल, हा ट्रॅप आहे, ही दिल्लीतली लुटियन गँग जी आहे, खान मार्केट गँग, ही सगळी मंडळी एक वेगळा अजेंडा राबवून त्या अजेंडाचा विचार इथल्या लोकल नेत्यांना करायला लावतो, यांच्यावर प्रभाव पडतो. तुम्ही निवडणुकीचा काळ जर अनुभवला असेल तर शिंदे असो, फडणवीस असो, ही सगळी जी मंडळी आहेत या मंडळींच्या ज्या काही माध्यमांना दिल्या गेलेल्या मुलाखती बघा. इथं आज महाराष्ट्रात मराठी जनमानसांवर ठसा उमटवणारे भाऊ तोरसेकर आहेत, ॲनालायझरवाले सुशील कुलकर्णी आहेत, आपण आहोत, अनेक दुसरे चॅनेल्स आहेत. या चॅनेल्सकडे या मंडळींनी ढुंकूनही पाहिलं नाही. आता हे माझं दुखणं नाही आहे, पण एक मी ॲनालिसिस करून सांगतोय की यांना जर कोणी जवळचं वाटत होतं तर कर्ली टेल्स, यांना कोण जवळचं वाटत होतं तर तिकडचे कुठलं तरी दिल्लीतलं एक यूट्यूब चॅनल आहे जिस्ट म्हणून, 8, 10, 12 लाखाचं यांचा पण सबस्क्रायबर बेस आहे. पण आज भाऊ तोरसेकरांचं प्रतिपक्ष, ॲनालायझर, aakar digi9 यांची जर एकत्रित संख्या बघितली तर किती होते? या चॅनल्सवरून तुमच्या मुलाखती गेल्या असत्या, या चॅनल्सवरून जर तुमच्या प्रवक्त्यांनी त्यांची मतं मांडली असती तर याचा फायदा झाला नसता. हे जे काही ठोकताळे त्यांच्या सो कॉल्ड मीडिया मॅनेजमेंटवाल्यांनी बांधलेले आहेत त्याचा काय मला अजून उलगडा झालेला नाही, असो तो वेगळा भाग आहे. पण हा प्रभाव जो दिल्लीतल्या या माध्यमांचा आहे तो प्रभाव ज्या पद्धतीनं या मंडळींनी ॲक्सेप्ट केलेला आहे, म्हणजे mahayuti तल्या नेत्यांनी, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी, तो प्रभाव मराठी माणसाला कळायला उशीर होतोय, निश्चित उशीर होतोय. कारण या मंडळींनी शिंदेंची मुलाखत घेतली, फडणवीसांची मुलाखत घेतली, अजितदादांची मुलाखत घेतली, त्यांच्या चॅनलवर टाकली, त्यांचे सबस्क्रायबर आमच्यापेक्षा जास्त आहेत, पण त्यांना मिळालेले व्ह्यूज हे आमच्या रोजच्या जे व्हिडिओ असतात ना साध्या साध्या विषयांवर केलेले, त्यांच्या व्ह्यूजपेक्षा कमी आहेत.
तुम्ही एका राज्याच्या मुख्यमंत्र्याची मुलाखत घेता, त्याला 60-68 हजार व्ह्यूज मिळतात. आम्ही एकाचे वाभाडे काढतो, एका व्हिडिओतून लाख 2 लाख व्ह्यूज असतात. मागच्या 4-5 व्हिडिओवर जाऊन सहज नजर मारा आपल्याच DG9च्या, तुमच्या लक्षात येईल. हा फरक जो आहे ना तो अद्याप महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या लक्षात आलेला नाही आहे. आणि ल्युटन मीडिया जे आहे, ल्युटन मीडियाची जी गँग आहे, खान मार्केट गँग आहे, त्यांना पोचणारे उष्टे खरकटे जे लोक आहेत काँग्रेसवाले, त्यांच्या डोक्यात सत्ता बळकावण्यासाठी जे नवे नवे फंडे त्यांच्या डोक्यात जे निर्माण होत आहेत आणि त्याचं जे काही एक्झिक्युशन केलं जातं आहे, त्या एक्झिक्युशनचा एक पार्ट आहे की शिंदेंना पंतप्रधान पदाची ऑफर मिळाली आहे. आता शिंदेंना पंतप्रधान पदाची ऑफर ना मोदी शहांनी दिली ना इंडिया आघाडीने डायरेक्ट दिली, पण हे इंडिया आघाडीतले जे लोक आहेत ते कुठे ना कुठेतरी सुचवू पाहत आहेत की शिंदे तुम्ही पुन्हा बंड करा, mahayuti तून बाहेर पडा, तुमच्यासाठी पंतप्रधानपद लांब नाही आहे, दूर नाही आहे. आयदर मोदी शाह झुकले तर तुम्हाला तिथे पंतप्रधान बनवतील, नाहीतर इंडिया आघाडी आहेच. हे अशा पद्धतीची जी कोंबड झुंज लावली जाते ना, ती कोंबड झुंज बघायला खरोखर गंमत येते, मजा वाटते, पण ती आपल्या राज्याचं राजकीय नुकसान करते, एक प्रकारे सामाजिक नुकसान करते, आपल्या विकासाला खीळ घालते. हे मात्र इथल्या नेत्यांच्या लक्षात येत नाही. ज्या दिवशी येईल त्या दिवशी हा महाराष्ट्रासाठी सुदिन असेल. तुर्तास मी इथेच थांबतो. हे विवेचन बरंच लांबलेलं आहे, पुन्हा भेटूच. आणि मी ज्या काही गोष्टी, ज्या शक्यता मांडल्यात त्यावर तुमचं काय मत आहे तेही कमेंट्स करून कळवा. पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.